Are you ready? Are you ready? हा, आता बघा, अक्षर मांडले तिथं आहे की नाही? अक्षर कार्ड आहेत. याच्यापैकी कोणतं अक्षर मी उच्चारेल ते अक्षराचं कार्ड तुम्ही उचलून घ्यायचंय. हा, बघू आपण सगळ्यात पहिला कोण जास्त कार्ड जमवतंय. चला, ज. न. न. स. ल. व. ध. कल्याणीला द्या, कल्याणीने घेतले ध. ई. ड. चला, तयार आहेत का सगळेजण? खेळ चालू करायचा. आता इथं बघा, अक्षर कार्ड मांडलेले आहेत भरपूर. ओके नाही? बघून घ्या सगळेजण एकदा अक्षर कार्ड सगळे. मी जे अक्षर उच्चारेल ते कार्ड तुम्ही उचलून घ्यायचे हातामध्ये. ओके, चला, मी एक अक्षर कार्ड आता म्हणणार आहे. लक्ष आहे का सगळ्यांचं? चला, क, कपाचा. क बरोबर घेतला का रे तिने? दाखवा सगळ्यांना, दाखवा. बरोबर आहे. चला, पुढचं अक्षर. पुढचं अक्षर ळ. ळ. बघू कुणाला मिळाला. बरोबर आहे का रे? चला, पुढचं अक्षर व, वजनाचा. हा, सियानी घेतलाय, सियानी घेतलाय. हा, इकडे एक मिळाला हिला, आराध्याला. बरोबर आहे का? दाखवा. चला, पुढचं अक्षर स. हा, बरोबर. चला, पलीकडे अजून कोणते अक्षर आहेत बघू आपण. प. प बघू. बरोबर. प. ग नाही सांगितलं मी, प सांगितलंय. चला पुढे. फ. एक जण, एक जण. हा, दोघांना पण मिळाला. टाळ्या वाजवा जोरात. चला पुढे. न. कोणाकोणाला मिळाला बघू. न सांगितलंय मी अल्फिया. हा, न, न. चला.